नमस्कार शेतकरी बांधवांना, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, सर्वात मोठी बातमी अशी आहे, या जिल्ह्यांचा पीक विमा उद्यापासून खात्यात जमा होणार होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा सगळ्यात मोठा निर्णय झालेला आहे. चला तर मग पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात होत आहे, ज्यासाठी शेतकऱ्याचे बँक खाते आणि आधार कार्ड तपशील एकत्र केले जाणार आहे. प्रभावी पीक विमा वाटपासाठी व पीक विमा सबसिडीचे कार्यक्षम वाटप करण्यासाठी शासनाकडून व्यवस्थित प्रक्रिया येत आहे. त्याचबरोबर ते जागरूक लवकर लवकर शेतकऱ्यांना पीक विमा त्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी पुन्हा कंपनीकडून शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज व्हेरीफाय करण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. पीक विम्याचे अर्ज पीक विम्याच्यासाठी पंचवीस टक्के अग्रमी रक्कम ही त्यांच्या बँक खात्यावरती येणार. शेतकऱ्यांचे महसूल मंडळ पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. राज्यातील ज्या भागात अतिवृष्टी व किंवा पावसाचा खंड असेल त्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना कार्यालयाकडून पंचवीस टक्के पीक विम्यासाठी अधिसूचना काढण्यात आली असेल. अशा सर्व महसूल मंडळामध्ये दिवाळीपूर्वीच पीक विमा खात्यात जमा केला जाईल असं सांगण्यात आलं होतं. प्रभावी पीक विमा वाटपासाठी व पीक विमा सबसिडीचे कार्यक्रम वाटप वाढ करण्यासाठी कडून व्यवस्थित प्रक्रिया येत आहे. लवकर शेतकऱ्यांचा पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची पुन्हा कंपनीकडून शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज व्हेरीफाय करण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. विम्याचे अर्ज व्हेरीफाय झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा क्रेडिट केला जाई केला जाणार आहे. पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रमी रक्कम ही त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे महसूल मंडळी पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत, राज्याच्या ज्या भागात अतिवृष्टी किंवा पावसाचा खंड पडला आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पंचवीस टक्के पीक विम्यासाठी अधिसूचना काढण्यात आली असेल, अशा सर्व महसूल मंडळामध्ये आपल्या दिवाळीपूर्वीच पीक विमा जमा करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. पण आता येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.